येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव साजरा होत असून त्यानिमित्त नाशिकरोड आणि जेलरोड येथील शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी आणि शांतता समितीच्या सदस्यांचे बैठक नाशिकरोड पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. नाशिक रोडचा शिवजन्मोत्सव सोहळा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात युवक वर्ग, त्याचप्रमाणे महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहत होते आणि त्यासाठी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना त्रास होणार नाही याबाबत काळजी घ्यावी आणि यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, त्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन काही जण हुल्लडबाजी करतात. अशा तरुणांपासून सावध राहावे आणि जे कोणी त्रास देत असतील त्याबाबत लगेच पोलिसांना याबाबत माहिती द्यावी. हा शिवजन्मोत्सव सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांनीच आपली जबाबदारी समजून काळजी घ्यावी आणि शांततेत आनंदात साजरी करावी असे आवाहन पोलीस आयुक्त कर्णिक यांनी केलं आहे.
एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस व त्या निमित्ताने शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिक शहरामध्ये पार पडणार आहे. नाशिकरोड व जेल रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा करण्यात येतो. आज आम्ही या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनला सर्व मंडळांची आणि सर्व शिवप्रेमींची, मंडळाचे अध्यक्ष तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची मीटिंग घेतलेली आहे आणि जे काही नियोजन आहे त्याबद्दल डिटेल डिस्कशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आलेल्या आहेत आणि ज्या पोलीस विभागाच्या सूचना आहेत त्या आम्ही डिस्कस केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे एकोणीस तारखेचं आणि त्या पूर्ण आठवड्याचं नियोजन आम्ही करत आहोत. सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय आनंदात उत्साहात आपण साजरा करावा, त्याचबरोबर अतिशय शिस्तीने आणि पोलिसांना सहकार्य करून आपण हा सोहळा साजरा करावा. कुठल्याही प्रकारची आपल्याला काही संशयित ऍक्टिव्हिटी व संशयित इसम वा एखादी आपल्याला काही प्रॉब्लेम जाणवला तर एकशे बारा नंबरला आपण कॉल करावा. पोलीस विभागातील आमचे जे पेट्रोलिंग स्टाफ आहे ते चार ते पाच मिनिटात आपल्या मदतीसाठी हजर राहतील. ट्रॅफिक संदर्भात आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलेलं आहे, त्यामुळे जो परिसर या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा होतो तो आपल्याला मोकळा असणार आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव तसेच शिवप्रेमींनी हा अतिशय आनंदामध्ये हा सोहळा आपल्याला पार पडू यासाठी पूर्ण ट्रॅफिकची व्यवस्था केलेली आहे.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष विकास भागवत यांनी बिटको ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक या दरम्यान उड्डाणपुलाखाली रसवंती, रिक्षा थांबा, भाजीपाला विक्रेते हे सर्व अनधिकृत ही जागा मोकळी झाल्यास या उत्सवादरम्यान शिवजन्मोत्सव समिती आणि शिवप्रेमींना वापरता येईल अशी देखील सूचना भागवत यांनी शांतता समितीच्या बैठकीप्रसंगी पोलीस आयुक्त कर्णिक यांच्याकडे केली. या प्रसंगी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, शिवजन्मोत्सव नाशिकरोड समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, शिवजन्मोत्सव जेल रोड समितीचे अध्यक्ष सागर भोजने यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. बैठकीला मनपा नाशिक रोड विभागीय अधिकारी सुनील राजभोज, बिटको रुग्णालय आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर कांचन लोकवानी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पळसे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष नितीन ढेरिंगे, युवासेना जिल्हाध्यक्ष राहुल ताजनपुरे, पंडित आवारे, शिवाजी भागवत, सागर निकाळे, सचिन हांडगे, लकी ढोकणे, भैया मनियार, नितीन चिडे, श्याम गोहाड, अभय खालकर, योगेश देशमुख, संदीप गायधनी आदी उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, जितेंद्र सपकाळे तसेच अधिकाऱ्यांनी नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक आणि देखावा याप्रमाणे जेल रोड येथील देखाव्याची पाहणी केली. या प्रसंगी योगेश गाडेकर आणि सागर भोजने यांनी त्यांचे स्वागत केले. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.